नमस्कार भावांनो, बहिणींनो, जय शिवराय, रामकृष्ण हरी सर्वांना. तुम्ही म्हणत असाल हे काय कुठं आली ताई? मी आले बाहेर फिरायला. आता खूप दिवस झाले, आता बाहेर गेलो नव्हतो, 8-10 दिवस झाले होते. घरी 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 पण नुसतं काम काम. काल काल तर तुम्हाला सांगितलं काल किती दैन झाली म्हणून माझी. म्हटलं आज सुट्टी आहे, दाजीला पण एवढं काम नव्हतं, म्हणलं चला भांगसी मातेला. इथं जवळच आमचं भांगसी माता मंदिर आहे. हे बघा, तुमचे दाजी बघा कसे पाण्यात खेळताय, दिसताय का तुम्हाला? रात्री खूप पाऊस झाला दादांनो, तर हे बघा असं पाणी तुंबलेलं आहे. तुमची दाजी धुताय हात, खेळताय काही, माझ्या अंगावर पाणी फेकताय बघा. हे बघा पाठीमाग किती, हा ना, याच्यावरूनच अंदाज आला असेल तुम्हाला खूप पाऊस झालाय म्हणून. गणमतही तेवढं होतं आणि आभाळ, आज पण आभाळ येईल, आज पण वाटतंय पाऊस येणार म्हणून. मग बाकी काय चालू आहे दादांना तुमचं? मी तर आले बाहेर फिरायला. बाहेर आलं की मला घरचं काहीच ध्यान येत नाही, असं वाटतं घरी जाऊच नाही, इथंच झोपडी बांधाव, इथंच राव. हे बघा शिवानी, शिवानी झाली बोर. हे बघा
इकडे आहे भांगसी माता का?
दिसत असेल तेव्हा. हे बघा शिवानी दिसते का तुम्हाला? <laughs> शिवानीला लय फिरायचा कटाळ येतो आमच्या. दाखवते न त्यांना. रोड टचच आहे दादा, इकडं प्लॉटिंग वगैरे पण झाली दादा. खूप निसर्गरम्य वातावरण आहे. या निसर्गरम्य वातावरणात घरं घेतलेत लोकांनी. हे बघा पाठीमागं तुम्हाला ह्या डोंगरावर मंदिर दिसत असेल, तेच भांगसी माता मंदिर आहे. वरती वरती जाऊ आज, पण माझी काही हिंमत नाही वरती जायची. इथूनच दर्शन घेऊ खालून. इथं आता जवळपासच एक आहे, तिथून दर्शन घेऊ. वरती जात नाही आता, कारण की पाऊसाचा पण अंदाज आहे. तुम्हाला ढगाळ दिसत असणार आहे. वरती जायचं म्हणजे मग भिजणारच आपण. एक तर आताच दुखण्यातून उठले मी, शिवानीचं पण दुखत होतं, सर्दी खोकला, त्याच्यामुळे खालच्या खालीच दर्शन घेणार आणि जाणार. आता थोडा वेळ इथंच बसणार. खूप छान आहे इथं पण. डोंगराच्या पायथ्याशी आम्ही, बघू शकता तुम्ही किती छान वातावरण झालंय ते. मग दादा असेच फिरत राहत जा, काम काम नेहमी असतं, कधीतरी आपल्यासाठी वेळ काढत जा. ज्या गोष्टीपासून आपल्याला आनंद भेटतो ती गोष्ट आवर्जून करा. आपल्याला बाहेर फिरायची हवी असेल तर बाहेर फिरत जा. मन असं खुश ठेवा, आपण आपलीच काळजी घेत चला, आपण आपल्यातच खुश राहत जा. हे बघा दाजी तर काही येत नाही, मीच बडबड करते, दाजीला काहीच घेणं नाही.
चला जय शिवराय सर्वांना. आम्ही आलो लय आज फिरायला. म्हणलं चला आता लय ते 7-8-10 दिवस झाले आता गावाकडून येऊन सनी, म्हणलं चला आता जसं फिरून येऊ. गावाकडून आल्यापासून करमतच नव्हतं, पण म्हणलं चला आता परत एकदा फिरून येऊ जसं थोडंसं, तेवढंच मन मग हलकं होऊन जातं आपलं फिरल्यानं.
ह्या वर्षी दिवाळी खूप छान गेली दादांना, एकदम फिरलो आनंदी वगैरे, खूप छान वाटलं. आणि पाऊस, यंदा पाऊस खूप होता, त्याच्यामुळं पण जास्त हिरवगार होतं नाही का.
अचानक ठरलंय आमचं बाहेर यायचं. म्हणलं चला घरी घरी तर काय, घरी एक झोप घेऊस तर आपण थोडं बाहेरून येऊ म्हणलं. तुमच्या दाजीला म्हणलं, दाजीला आलं होतं जीवार, पण म्हणे चल आता तू म्हणते तर, नाही का.
चला बाय, जय शिवराय सर्वांना, घ्या काळजी.
टाकू इथले व्हिडिओ थोडेफार, बघा तुम्ही. बाय, रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ सर्वांना.